sadhi manas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता आजी इकडे सत्याकडे गेलेल्या असतात आणि आजी सत्याकडे गेल्यानंतर त्याला त्या समजावून सांगण्याचं काम करत असतात. त्या म्हणतात, हे बघ सत्या, इथे मी तुझ्याबरोबर आहे. आता तोपर्यंत सायकल चालवायची आहे जोपर्यंत तू जिंकत नाहीस तोपर्यंत. आता सायकल चालवायची आणि त्यानंतर जिंकूनच इथे स्वतःच्या बायकोला जवळ घ्यायचं आहे, हीच तुझी शिक्षा आहे, समजलं? असं म्हणता क्षणी आता इकडे मात्र आजी सत्याला हे सगळं सांगून निघून गेलेले असतात. इकडे मीरा आजीला म्हणते, आजी तुम्ही हे काय करून बसलासा? अहो तुम्ही त्यांना थांबवायला पाहिजे होतं. 2 दिवस ते कशी सायकल चालवणार आहेत आणखी, आणि तुम्ही तर त्यांना असं सांगितलंय. त्यावर आजी म्हणतात, नको काळजी करूस मीरा, तुझ्या कुकवाला काही बी होणार नाही. माझे संस्कार आहेत त्याच्यावरती आणि तो हार मानणार नाहीये. काही जरी झालं तरी आता तो सायकल जिंकणारच आहे आणि तो इथे सायकल चांगल्या पद्धतीने खेळणार आहे आणि तुझं आणि त्याचं सपान पूर्ण पण करणार आहेत. आता सुधाकर म्हणतात, सत्या काळजी करू नकोस, आम्ही सगळे आता तुझ्यासोबत आहोत. काही जरी झालं तरीसुद्धा तुला जिंकायचं आहे. असं म्हणून तिघांनी एकमेकांच्या हातात हात घेतलेले असतात आणि सत्याला इथे ते प्रोत्साहन देत असतात, एनर्जी देत असतात, जेणेकरून त्याने हार मानू नये. आत्तापर्यंत 3 दिवस 3.5 दिवस सायकल चालवून झालेली असते. आता 1-1.5 दिवस बाकी असतो आणि त्यामध्ये सत्याला जिंकायचंच असतं असं इथे ठरलेलं असतं. त्याचबरोबर सत्या जीवाचं रान करत इथे प्रत्येक पाऊल खूपच विश्वासाचं टाकत असतो. त्याला खात्री असते मी हे नक्कीच करून दाखवेल म्हणून, माझ्या धूमकेतूचं स्वप्न मी पूर्ण करेल. त्याचबरोबर इथे माझ्या धूमकेतूला गळ्यामध्ये मंगळसूत्र घालण्यासाठी सुद्धा मी पैसे कमवेल. सगळ्या गोष्टी त्याच्या मनामध्ये चालू असतात आणि त्यामुळेच इथे जीवाचं रान करून त्याने इथे ही जोखीम पत्करलेली असते. आता सुधाकर राव आतमध्ये जातात, त्याला खाऊपिऊ घालण्याचं काम करतात. केळी, त्याचबरोबर त्यांनी नारळ पाणी आणलेलं असतं, वडापाव आणलेला असतो, त्याला एनर्जी मिळतील अशा काही गोष्टीसुद्धा आणलेल्या असतात, जेणेकरून त्याला ताकद मिळेल आणि त्याचसोबत हा इथे तग धरून सायकलच्या शेवटच्या क्षणापर्यंत, मिनिटापर्यंत, सेकंदापर्यंत हा सायकल चालवत राहील. अशा पद्धतीने आता हा दिवससुद्धा जवळपास संपत आलेला असतो. अंधार पडलेला असतो. जे काही इथे लोकं जमलेले असतात ऑलमोस्ट ती बरीच लोकं आता वर्दळ कमी होत असते आणि वर्दळ कमी होत असताना आता मात्र आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आता ही लोकं एक एक करून तिथून निघून जाण्याच्या तयारीत असतात घराकडे. इकडे मात्र आजी, सुधाकर, मीरा हे तिघेसुद्धा तिथेच असतात. आता मीरा आजींना म्हणत असते की आजी, मला असं वाटतंय की तुम्ही आता घरी गेलं पाहिजे, तुम्ही ते नका थांबू, तुम्ही घरी जा वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथे मीरा सांगत असते.
पण मीराने ह्या सगळ्या गोष्टी सांगून कोणी काहीच ऐकणार नसतं. ते फक्त आणि फक्त इथे सत्याला इथे प्रोत्साहन द्यायला आलेले असतात आणि त्याचसोबत सत्याला त्यांना जिंकल्याला पाहायचं असतं, म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी इथे सुरू असतात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की प्रेक्षकांनो, आता काही जरी झालं तरीसुद्धा जो काही सत्या आहे, सत्या मात्र इथे सायकल चालवतच असतो. आता इकडे शेवटचे 4 तास बाकी असतात आणि या 4 तासामध्ये आता इकडे सत्याला तग धरून राहायचं असतं आणि त्याचबरोबर 4 तासामध्ये आता सत्या सायकल चालवेल का तेच पाहायचं असतं. आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते, इथे ऑलमोस्ट रात्र उलटून गेल्यानंतर सगळे पुन्हा इथे जमलेले असतात. सगळेजण जमल्यानंतर सुद्धा इथे आता एक गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजे की जे रियाचे बाबा आहेत, रियाचे बाबा आणि त्याचसोबत इथे जो माणूस इथे नेहमीच कर्ज वगैरे देत असतो तो इथे आलेला असतो आणि त्याचबरोबर तो इथे आल्यानंतर इथे आता तो म्हणत असतो, आता बघा हा जिंकणार नाही आहे, कारण याच्या सायकलची जी हवा आहे ना ती इथे मी काढून टाकलेली आहे आणि त्यामुळे हा काही जिंकणार नाही आहे. तेव्हा रियाचे बाबा म्हणतायत, काय कधी कधी तू सायकलची हवा इथे काढून टाकलेली आहेस? असं म्हटल्यानंतर आता लगेचच इथे तो म्हणत असतो, हो मी इथे सायकलची हवा काढून टाकलेली आहे आणि सायकलची हवा काढून टाकल्यामुळे आता इकडे ते जिंकू शकणार नाहीत असं सुद्धा आता इथे ते बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाचं झालेलं असतं ते म्हणजेच की इकडे दुसऱ्या बाजूला जो पंकज आणि त्यासोबत त्याचा मित्र एका ठिकाणी भेटलेले असतात. आता खरंच तर किती लहान मुलासारखं दाखवलेलं आहे प्रेक्षकांनो पंकजला, कारण पंकज जो आहे तो पंकज इथे आता ज्या लहान मुलांच्या खेळण्या असतात गार्डनमध्ये तिथे जाऊन त्या स्लाईडवरती बसलेला असतो आणि हातामध्ये वडापाव खात असतो. तो म्हणत असतो की खरं तर इथे मला नथ मिळाली, पण नथ मिळाल्याच्या नंतर इथे बघ ना ती नथ पुन्हा माझ्या हातातून गेलेली आहे, कारण त्या नथीमध्ये काहीतरी पैसे वगैरे मिळाले पण सगळं काही वेगळं झालेलं आहे असा इथे ते विचार करतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे त्याने विचार केल्यानंतर इकडे त्याचा मित्र त्याला म्हणत असतो, अरे बाबा तुझं तरी बरं आहे, सगळं काही तुला व्यवस्थित मिळतंय, सगळ्या गोष्टी तुला व्यवस्थित होत आहेत, पण माझं कुठे तसं आहे, माझं तर अजिबातच तसं नाही आहे. इथे बघ ना मला तर किती काय काय आणि कशा पद्धतीने काय काय करावं लागत आहे असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर म्हणत असतो, हो पण ते सगळं खरं आहे, आता काय नुसतं आपल्याला ह्या वडापावरच भागावं लागणार आहे का, आणि त्याचबरोबर वडापाववर किती दिवस आपण हे सगळं काही करणार आहोत, नाही ना, काहीतरी आपल्याला हालचाल केली पाहिजे, काहीतरी इथे आता शोध मार्ग काढला पाहिजे असं म्हणूनच आता हे दोघेजणं मस्त असा एन्जॉय करत असतात. त्याचबरोबर आता इकडे तो म्हणत असतो, अरे तुला सांगू का, सत्या जो आहे ना सत्या तो इथे सायकलच्या स्पर्धेमध्ये गेलेला आहे, पण तुला काय वाटतं रे तो सायकल स्पर्धा जिंकू शकेल का?
हो, जिंकू शकेल का? म्हणजे का नाही जिंकणार? नक्कीच इथे तो ही सायकलची स्पर्धा जिंकू शकेल. तुला माहिती नाही आहे, ते तो आज जवळपास 3-4 दिवस झालं सायकल चालवत आहे. आज शेवटचा दिवस आहे त्याचा आणि तेव्हाच इकडे आता मला तिकडे जायला पाहिजे असं म्हणूनच आता पंकज तिकडे निघालेला असतो. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आपण पाहत आहोत की आता इकडे शेवटचे शेवटचे अर्धा तास इथे उरलेला असतो आणि शेवटच्या ह्या 30 मिनिटांमध्ये आता सत्यादाची हालत खूपच जास्त खराब झालेली असते.
Grammar mistakes shouldn't brand your writing.
सायकलचे जे काही इथे आता टायर आहे त्यामधून सुद्धा हवा चाललेली असते, कारण इथे आता जो काही सुजित कुमार आहे त्या सुजित कुमारने इथे त्याच्या सायकलची हवा काढण्याचं काम केलेलं असतं आणि त्यामुळे आता इकडे त्याला खूप बॅलन्स धरून सायकल चालवावी लागत असते. बॅलन्स धरून सायकल चालवावी लागत असल्याने तर आता इकडे सगळेजण म्हणत असतात, हा काय बोलायचा, एकच वादा सत्या दादा, त्याचबरोबर सत्याला काहीच इथे अवघड नाही आहे, हे ते हे ते सगळं काही बोलायचं, आपण कुठे काय होत आहे असं तर काहीच होताना दिसत नाही आहे. शेवटी सत्या इथे बहुतेक हारण्याच्याच याच्यावर आहे असं सगळेजण म्हणत असतात. इकडे आता जी काही सत्याची हालत असते त्यावर सगळ्यांना हेच वाटत असतं की आता इथे जो सत्या आहे तो इथे हरणार आहे. इकडे आता देविका आणि त्याचबरोबर शेवटच्या क्षणाला इथे पंकज सुद्धा आलेला असतो, निरूपा सुद्धा इथे आलेली असते. निरूपाला तर असं वाटत असतं की हा इथे जिंकता कामा नये, जर हा जिंकला आणि त्याचबरोबर जर ह्याला 2 लाख रुपये मिळाले तर हा घरामध्ये मिरवणार, त्याचबरोबर त्याच्या त्या बायकोचं स्वप्न पूर्ण करणार, तिला दागिने घेऊन देणार. मग हे असं अजिबात होता कामा नये, काही जरी झालं ना तरीसुद्धा हा इथे जिंकता कामा नये असंच आता इथे ती लोकं बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर इकडे मात्र जो काही सत्या आहे, सत्याच्या अंगामध्ये त्राण शिल्लक राहिलेले नसतात. अगदी आता शेवटचा एक मिनिट, एक मिनिट ती लोकं म्हणत असतात आणि इकडे ते लोकं म्हणत असतात नाही नाही, काही जरी झालं तरीसुद्धा हा इथे जिंकता कामा नये, हा पडला पाहिजे, शेवटच्या शेवटच्या क्षणाला हा इथे पडला पाहिजे. त्यावर सुजित कुमार म्हणत असतो, नका तुम्ही काळजी करू, तुम्हाला पाहिजे तसंच होणार आहे. बघा तर तुम्ही त्याच्यामध्ये कुठे त्राण शिल्लक राहिलेले आहेत, नाही राहिलेले त्याच्यामध्ये त्राण शिल्लक. आणि सोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की त्याची सायकल जी आहे ती इथे कुठे साथ देणार आहे त्याची सायकल, कारण त्याची सायकल पंक्चर केलेली आहे मी आणि पंक्चर सायकल तो किती वेळ बॅलन्स धरून चालवणार आहे असं इथे ती बोलते. त्याचबरोबर इकडे मीरा म्हणत असते, हे बघा तुम्ही हार मानायची नाही आहे, काही जरी झालं तरीसुद्धा तुम्हाला इथे जिंकायचंच आहे आणि तुम्ही जिंकणार याची मला पूर्ण खात्री आहे असं सुद्धा आता इथे ती त्याला सांगत असते. हे बघा शेवटचा फक्त आणि फक्त इथे शेवटचा अर्धा मिनिट राहिलेला आहे, तुम्ही इथे हार मानू नका, मला खात्री आहे की तुम्ही इथे एवढे दिवस केलेली मेहनत नक्कीच फळाला येईल म्हणून असं इथे मीरा बोलत असते. आता मीरा इथे बोलत असते, पण प्रेक्षकांनो शेवटच्या शेवटच्या इथे अर्धा मिनिटाला मात्र खूपच मोठा इथे धमाका होतो. जो सत्या आहे सत्याचा बॅलन्स सटकत असतो, म्हणजेच इथे एकतर सायकल पंक्चर असते आणि सायकल पंक्चर असल्यामुळे इथे शेवटी शेवटी जो सत्या आहे शेवटी सत्या मिनिटाच्या एका अर्धा मिनिटाच्या याच्यावरतीच आल्यानंतर तो इथे खाली कोसळतो. आता सत्या खाली कोसळल्यानंतर इकडे मात्र सगळ्यांना खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो की सत्या कशा पद्धतीने खाली कोसळलाय आणि त्याचबरोबर सगळेजण सत्या सत्या म्हणून ओरडत असतात, सत्या सत्या म्हणून आवाज देत असतात. पण इकडे सरते शेवटी काहीही झालेलं नसतं प्रेक्षकांनो, कारण जो सत्या आहे तो मात्र इथे खाली जमिनीवर कोसळलेला असतो आणि सत्या खाली जमिनीवर कोसळलेला असल्या कारणाने आता इकडे सगळ्यांचे लक्ष त्याच्याकडे असतात. सत्या कसं काय असं होऊ शकतं, सत्या खाली कसं काय कोसळू शकतो, त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी अशा इथे होता कामा नयेत वगैरे वगैरे हे सगळं सगळंजणं तिथे पाहत असतात. त्याचबरोबर आता इकडे मीरा जोराजोरात ओरडायला चालू करते, अहो अहो करून सावरा स्वतःला, सावरा स्वतःला. पण प्रेक्षकांनो तो तोच क्षण असतो ज्या क्षणाची एवढे सगळेजण आतुरतेने वाट बघत असतात. त्या क्षणाची सगळेजण आतुरतेने वाट बघत असताना सुद्धा हे सगळं अशा पद्धतीने झालेलं असतं आणि त्याचमुळे आता इकडे शेवटच्या क्षणाला इथे मात्र सत्या खाली कोसळलेला असतो आणि शेवटच्या क्षणाला सत्या खाली कोसळल्यानंतर सगळेजणच धावतच आता सत्याकडे धाव घेत असतात. काही जरी झालं ना तरीसुद्धा सत्या इथे पडायला नको होता. त्याचबरोबर सत्या कसा पडला, काय झालं, ह्या सगळ्या गोष्टींचा इथे ती लोकं विचार करत असतात. इकडे सत्या खाली कोसळल्याबरोबरच अहो अहो काय झालं हे तुम्हाला, त्याचबरोबर तुम्ही ठीक तर आहात ना, कसं पडलात, कशा पद्धतीने पडलात म्हणूनच आता धाव घेत घेत असतात. धाव घेत असून सुद्धा जेव्हाच इकडे आता ते त्याच्याकडे जातात तेव्हा सत्या म्हणतो, नाही मी हरलो, मी शेवटच्या शेवटच्या इथे काही मिनिटाला काही सेकंदला मी इथे हरलेलो आहे. तर इकडे आता सगळेजण त्याला म्हणत असतात, तू तर हरणारच होतास आणि त्याचबरोबर इथे तुझी जिंकण्याची लायकीसुद्धा नाही आहे, तू हरणारच होतास. आता इकडे मीरा त्याला समजावत असते. त्याचबरोबर सुजित कुमारसुद्धा म्हणत असतो, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की हा जिंकणार नाहीच आहे म्हणून, हा हरणार म्हणून, बघा मी सांगितलं त्याच पद्धतीने सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत ना, असं करूनच सुजित कुमार आणि त्याचबरोबर याचे बाबा हसायला लागलेले असतात. आता ते दोघेजणं हसत असताना इकडे मात्र सुधाकर आजी हे आता सत्याला समजावत असतात. ते म्हणत असतात की हे बघ सत्या, काळजी करू नकोस, काही नाही होणार आहे आणि त्याचबरोबर तू इथे नाही हरू शकत आणि त्याचबरोबर तू एवढे दिवस सायकल चालवलेली आहेस, मग एवढे दिवस सायकल चालवलेली असल्या कारणाने तू कसा हरू शकतोस, नाही हरू शकत तू, तू जिंकला आहेस. नाही रे बा, नाही बा, मी हरलोय, खरंचच मी इथे हरलेलो आहे आणि हे बघ ना मी खरंच हरलेलो आहे, असं म्हणूनच तो अक्षरशः रडायला लागलेला असतो. बघ ग धूमकेतू, बघ ग इथे मी नाही काही करू शकलो आणि त्याचबरोबर मी इथे तुझे इथे स्वप्न जे आहे ते सुद्धा मी इथे नाही पूर्ण करू शकलो, असं सुद्धा इथे तो बोलत असतो. त्यावरच आजी रडायला लागलेले असतात आणि इकडे मात्र सगळेजण म्हणत असतात की हां, काय म्हणायचं आत्तापर्यंत एकच वादान सत्यादादा, सत्यादा कधीच जिंकत नाही का, सत्यादा असं करतो, सत्यादा तसं करतो, कुठे काय होते, काहीही झालेलं नाही आहे. सत्यादा तर शेवटी ते हरलेलाच आहे की नाही, हरला सत्यादादा हरलेला आहे असं म्हणून सगळेजण त्याला आता इथे हिनावत असतात. सगळ्यांनी त्याला इथे हिनावत असताना मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की काही जरी झालं तरीसुद्धा मीरा म्हणत असते, नाही तुम्ही ते हरलेला नाही आहात, तर तुम्ही जिंकलेला आहात. कोण म्हणतं की तुम्ही ते हारलेला आहात म्हणून, असं सगळ्यांना वाटत असेल, पण नाही, अजिबातच नाही, तुम्ही तर इथे जिंकलेला आहात असं म्हणत असतात. त्याचबरोबर असं कसं म्हणतायत ही लोकं, आणि त्याचसोबत हे सगळं काय आहे, हे तर हरलेले आहेत ना, हरूनसुद्धा हे कसे जिंकतील, हे शक्यच नाही असं सुद्धा आता इकडे सगळेजण बोलत असतात. इकडे मात्र सुधाकर त्यांना आधार देण्याचं काम करतात. ते म्हणत असतात, हे बघ उठ सत्यादा, अजिबात तू काळजी करू नको. अरे सत्यजित, तू हरलेला नाही आहेस, तू जिंकलेलाच आहेस. तुला असं का वाटतंय? आमच्यासाठी तू नेहमीच आमच्या नजरेमध्ये हिरो आहे, समजलं? त्यामुळे तू अजिबात ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार करू नकोस, वाईट वाटून घेऊ नकोस. 5 दिवस सायकल चालवणं म्हणजे काय जोक आहे का? नाही रे बा, पण मी ते हरलेलो आहे. मी जिंकलोय का? नाही जिंकलो मी, पण हे सगळं माझ्यामुळे झालेलं आहे. बघितलंस ना तू, बघितलंस ना, असं इथे आता तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे त्यांनी बोलल्यानंतर आता लगेचच इकडे सगळेजण सत्याला टोमणा मारत असतात आणि सगळेजण सत्याला टोमणा मारत असताना आता इकडे ते म्हणत असतात की शेवटच्या क्षणाला म्हणजेच शेवटचे 30 सेकंद राहिले होते आणि त्या 30 सेकंदावरच आता इकडे सत्यादा इथे हरलेले आहेत. 30 सेकंदाने त्यांच्या शरीराने त्यांची साथ सोडली आणि त्यामुळे इथे ते खाली कोसळून पडले आणि खाली कोसळून पडल्यामुळे ते इथे हरलेले आहेत. पण हारणं हे प्रत्येकाच्या नशिबात असतं. म्हणजेच इथे हार ही यशाची पहिली गुरुकिल्ली असते आणि त्यामुळे इथे तुम्ही एवढं सत्यादा वाईट वाटून घेऊ नका. पण सत्या अक्षरशः इथे रडत असतो. पण प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की काही जरी झालं ना तरीसुद्धा मीरा ह्या सगळ्या गोष्टीवरती एक खूप मोठा विचार करत असते. कारण इथे आता ते म्हणतात फक्त 30 सेकंद, 30 सेकंदामध्ये हे हरलेले आहेत. तेव्हा रियाच्या मनामध्ये खूप विचार असतात. खरं तर इथे रियाला असं वाटत असतं की नाही, काही जरी झाले ना तरीसुद्धा इथे जे सत्यादादा आहेत ते इथे जिंकायला पाहिजे होते आणि ते जिंकले असते, पण का नाही जिंकले हा विचार तिच्या मनामध्ये सतत आलेला असतो. आता जे आयोजक आहेत ते बोलत असतात, खरं पाहायला गेलं तर लाईट गेली, लाईट गेल्यानंतर असं कसं, तेव्हाच इकडे शेवटचे 15 सेकंद आणि तेव्हा ह्या 15 सेकंदात उठतायत का, पण इकडे मात्र सत्या 15 सेकंदात उठलेला नसतो आणि त्यानंतर परत लाईट येते आणि शेवटचा 0 सेकंद असतो.
म्हणजे इथे स्पर्धेचा जो सायकलचा अवधी असतो तो संपलेला असतो. तेवढ्यातच आता पंकज म्हणत असतो, टाईम संपला म्हणजे हा स्पर्धा हरलेला आहे, बघितलं हा स्पर्धा हरलेला आहे असं म्हणता क्षणी आता इकडे मात्र मीरा म्हणत असते, एक मिनिट असं म्हणूनच ती आता तिकडे जाते आणि तेव्हा तिकडे गेल्यानंतर ती म्हणत असते, नाही हे स्पर्धा हरलेले नाही आहेत तर हे स्पर्धा जिंकलेले आहेत. कारण तेव्हा तिला आठवतं जेव्हा इथे लाईट गेली होती तेव्हा बराच वेळ इथे सगळ्यांनी टॉर्च धरले होते आणि टॉर्च धरून शेकोटी करून इथे सत्याने सायकल चालवली होती. मग तो वेळ तुम्ही इथे घेऊ शकता, हवं तर तुमचं CCTV footage तुम्ही चेक करा आणि त्यामध्ये बघा. असं मीराचं भाकीत झाल्यानंतर इकडे आता जे परीक्षक, आयोजक आणि संचालक आहेत त्यांनी असा विचार केलेला असतो. ते म्हणत असतात जी स्पर्धा इथे जिकरीची जोखमीची होती, 2 लाखाची होती, ती स्पर्धा इथे सत्यादाने जिंकलेली आहे. आणि सत्यादाचा एकच वादा तो म्हणजेच की सत्य सत्य आणि त्याचबरोबर इथे सत्याच्या मार्गावर चालणे, जी गोष्ट इथे घेतलेली आहे ती मात्र इथे साध्य करणे. अशा पद्धतीने सत्यादा ही सायकल चालवण्याची 5 दिवसाची स्पर्धा इथे जिंकलेली आहेत. जाहीर करता क्षणी सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद, पण इकडे मात्र निरूपा सोबत बाकीच्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर पाहत रहा साधी माणसं.